एकेकाळी ज्या कारखान्याने महाराष्ट्राचे नाव लौकिक केले होते, श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना, ज्यामध्ये 21,000 सभासद जे आहेत आत्ता, ते सभासद ठरवणार आहेत की एक येणाऱ्या आठवड्याभरामध्ये कोण व्यवस्थितरित्या छत्रपती सहकारी साखर कारखाना सांभाळू शकेल. यासाठी काय झालेलं आहे मित्रांनो, अजितदादा पवार जे आहेत, त्यानंतर दत्तात्रय भरणे असतील, पृथ्वीराज जाचक असतील, ह्यांची एक टीम झालेली आहे आणि त्यांच्या टीमला शह देण्यासाठी आवीदादा असतील, तानाजीराव थोरात असतील, शिंदे गटाचे रामभाऊ जामदार असतील किंवा मुरलीकाका निंबाळकर असतील, ह्यांचाही गट तयार झालेला आहे. म्हणजे कालपर्यंत असं वाटत होतं की कुठंतरी ही निवडणूक एकतर्फी होती काय, परंतु आज जी गर्दी झाली, आज जी ह्या टीमचा म्हणजे अजितदादांच्या विरोधी जी टीम आहे त्यांचा नारळाचा आज फोडण्याचा कार्यक्रम होता आणि प्रचंड गर्दी जर पाहिली तर कुठंतरी ही पुन्हा एकदा वाटतं ही निवडणूक चुरशीची होईल, कुठंतरी रंगतदार अवस्थेत होईल. त्यामुळं खरं तर आपण ह्या प्रमुख काही लोकांना इथं थांबवलेलं आहे. आत्ताच सभा झालेली होती, सभा झाल्यानंतर काही प्रमुख लोक इथं थांबलेले आहेत आणि त्यांची आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला तर तानाजीराव थोरात आहेत. आपण किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहात, भाजपाचं पूर्ण शिक्का तुमच्या पाठीशी आहे. काय वाटतं आता ह्या सद्यस्थितीत कसा रिस्पॉन्स आहे?
नाही, निवडणुकीमध्ये आमच्या पॅनलला सभासदांचा प्रचंड रिस्पॉन्स आहे, कारण आमचं ही निवडणूक सभासदांच्या रेट्यामुळं आम्ही उभा राहिलेलो आहे. आम्हाला निवडणुकीत उभं राहायची हाऊस नव्हती, परंतु सभासदांनी सांगितलं या कारखान्यामध्ये बदल करायचा आहे, हे संचालक मंडळ बदलून टाकायचं आहे आणि नव्या दमाची लोक या कारखान्यामध्ये निवडून आणायचे आहेत. आणि आमचा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव, मी कारखान्याला संचालक असताना तो अनुभव पाठीशी होता आणि गेले अनेक वर्ष आम्ही या कारखान्यावरती संघर्ष करतोय सभासदांच्या आणि कामगारांच्या.
दिग्गजांचा ग्रुप आहे, कसं वाटतं हे तर म्हणजे जनता तर उपमुख्यमंत्री अजितदादा आव्हान करतायत, कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे आव्हान करतायत, ह्या स्थितीत कसं चालणार आहे?
नाही, आव्हान करणं आता ही लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलेला आहे मतदानाचा आणि सगळ्या सभासदांना दिलेला आहे. त्यामुळं समोरची कोणीही असेल तर एकदा जनतेनं हातात निवडणूक घेतली, कारण ह्यांचा जो दळबद्री कारभार झाला गेले अनेक वर्ष, म्हणजे ह्या 10 वर्षामध्ये हे संचालक मंडळ सत्तेत होतं, परंतु या अगोदरही यांचं संचालक मंडळ यांच्यात नेतृत्वाखाली सत्तेत होतं. कारखान्याची जी आर्थिक दैन्य अवस्था केली, जो कारखाना जो नावारूपाला होता पुणे जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, आमच्या साखर कारखान्याचा ऊसाचा भाव निघाल्यानंतर इतर कारखाने ऊसाचा भाव देत होते, परंतु ती परिस्थिती राहिली नाही. आमचं ऊसाचं बिल देण्यासाठी सभासदांना वाट बघावं लागते, कामगारांच्या पगाराला वाट बघावं लागते आणि अशा अनेक प्रकारच्या कारणामुळं सभासद आमचा या ठिकाणी वैतागलेला आहे. आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे का हा सभासद आमच्या पाठीशी आहे. आमचा हा जो छत्रपती बचाव पॅनल आहे तो प्रचंड मतांनी निवडून येईल. याला अविनाशदादा घोलप असतील, मुरलीकाका निंबाळकर असतील, तुकारामबाबा काळे असतील किंवा आमचे सहकारी रामभाऊ जामदार असतील, या सगळ्यांचा या ठिकाणी प्रयत्न आहे की हा पॅनल निवडून आणायचा आणि सभासद मला खात्री आहे निश्चित हा विजय करतील.
तर हे होते भाजपाचे किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष. पण कॅमेरावाल्यांना विनंती आहे, थोडं पुढे या. शिंदे गटाचं या ठिकाणी पाठिंबा आहे आणि हे एकनाथ शिंदे नाहीत तर या तालुक्याचे रामभाऊ जामदार आहेत, जी खूप प्रसिद्ध आणि या तालुक्यात घराघरापर्यंत ज्यांनी शिवसेना शिंदे गेट पोहोचवलेला आहे. काय वाटतं, आता सरकार तुमचं आहे, परंतु लोकांना तो विश्वास निर्माण करण्यासाठी काय काय आता करावं लागेल तुम्हाला यासाठी?
लोकांना आम्ही सांगू इच्छितो की केंद्रात सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार आहे, शिंदेसाहेब डेप्टी CM आहेत, त्यांना अनुभव आहे राजकारणाचा किंवा अर्थकारणाचा. त्याच्यामुळे छत्रपती कारखान्याला जी काही मदत लागेल ती आम्ही सरकारच्या माध्यमातून, एकनाथ बाहींच्या माध्यमातून किंवा देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून आम्ही भरपूर मदत आणण्याचा प्रयत्न करू आम्हाला सत्ता मिळाल्यानंतर. आणि जनता आम्हाला सत्ता देईल ह्यात तीळ मात्र शंका नाही.
काय ग्राउंड लेवलला काय चर्चा चालू आहे?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आम्ही आता मतदारांपर्यंत जातोय, माहिती घेतोय, तर मतदार आम्हाला अतिशय उत्साहीपणे सांगतात की आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
चला, तर आता आणखी एक चेहरा, नवीन चेहरा ज्याला म्हणता येईल, नवीन नाही, राजकारणात जुनाच चेहरा म्हणता येईल, पण एक युवक चेहरा, करण भैया घोलप. भैया साहेब, आपण युवा चेहरा म्हणून या तालुका तुमच्याकडे बघतोय. कसं आता मी पुन्हा पुन्हा हे गोष्ट का विचारतो की कसा खालनं रिस्पॉन्स आहे, कारण दिग्गजांची टीम तुमच्या समोर आहे.
नाही, कुणीही हे बघा, राजकारणात पडल्यानंतर इलेक्शन हा त्याचा भाग येतोच आणि ज्यावेळेस आपण निवडणूक लढतो तेव्हा समोरचा बारका किंवा मोठा हे डोक्यामध्ये ठेवायचं नसतं. आपला समोरचा जो कोण आहे तो आपल्या लेवलचा आहे, त्या पद्धतीनं आपण काम करायचं. समोरचा उमेदवार त्याच्या पद्धतीनं काम करत असतो. आपण त्यांनी जर 100% टाकलं तर आपण 110% प्रयत्न करायचे असतात. आणि शेवटी ही निवडणूक सर्वसामान्य सभासदांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळे निश्चितप्रमाणे माझ्यासहित मला 15 उमेदवारांच्या सहित मी तुम्हाला सांगू इच्छितो की कुठलीही अडचण त्या ठिकाणी 18 तारखेचं मतदान झाल्यानंतर 19 तारखेला येणार नाही, ही माझी खात्री आहे.
पण मी पुन्हा एकदा परत तोच प्रश्न आहे की दत्तामामा भरणे आहेत, ज्या या कार्यक्षेत्रातच आहेत आणि कुठंतरी त्यांचंही वलय जास्त आहे, सभासदांचं नक्की काय म्हणणं येते?
हे बघा, तळागाळातल्याच तुम्ही माझा सभापतीचा पंचायत समितीचा कार्यकाळ बघितलेला आहे. एकदम तळागाळामध्ये जाऊन मी काम करणारा कार्यकर्ता आहे. आमच्या कुटुंबाचा, आमच्या सगळ्यांचा इतिहास या सभासदांना माहिती आहे. तळागाळात गेल्याशिवाय आम्ही कुठलंही काम केलेलं नाही आणि तळागाळात शिरून निश्चितप्रमाणे मी तुम्हाला खात्री निश्चित सांगतो, की एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हे सर्वसामान्य सभासदांच्या माध्यमातून आम्हाला मिळताना दिसतोय आहे. हे वातावरण एक 8 ते 10 दिवस अजून आम्ही चांगल्या पद्धतीचं ठेवण्याचा प्रयत्न निश्चितप्रमाणे करणार आहे. त्याला आपण सर्वांनी सभासद म्हणून, पत्रकार म्हणून एक चांगल्या पद्धतीचं सहकार्य जर दिलं, निश्चितप्रमाणे 15च्या 15च्या अंगावरती गुलाल पडल्याशिवाय राहणार नाही, ही माझी या ठिकाणची खात्री आहे.
चला, शेवटचा प्रश्न तिघांसाठी, शेवटचा प्रश्न. 15 पैकी किती येणार?
15.
15 पैकी किती?
15 पैकी 15 निवडून येणार.
काय वाटतं?
15, 10, 10, 10.
बरं चला तुम्ही सांगा. बरं तुम्ही सांगा, चला.
15 पैकी 15.
कुठल्या कुठल्या कुठला कुठला बेस आहे 15 पैकी 15?
आता बेस तुम्ही आत्ताच्या सभेवरून तर बघितलं असेल. आता ह्या लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. मग परवाचीच जर सभा बघितली तर मंत्री महोदय होते, 2 मंत्री महोदय होते आणि लोकांचा कुणावरही रोष नाही आहे, पण जे कोर्ट कचेरी झाली किंवा ज्यांनी ज्यांनी ह्या संचालक मंडळाला काम करून दिलं नाही 10 वर्षात, त्यांच्यावर लोकांचा रोष आहे. त्याचं हे आजचं उत्तम उदाहरण.
15 पैकी किती?
15 पैकी 15.
15 पैकी 15. चला असू द्या, 15 पैकी 15 उमेदवार जे आहेत ते प्रचंड संख्येने निवडून येतील असाच या ठिकाणी सर्व सभासदांना, या कमिटी प्रमुखांना या ठिकाणी वाटतो. येणाऱ्या काळात काय घडामोडी घडतायत ना याच्यावर आपलं बारीक लक्ष असणार आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, चॅनलला कनेक्टिव्ह राहा. सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, भवानीनगर, इंदापूर.